मैत्रिणींनो, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये जी आपल्या देवीची राहिलेली डिझाईन आहे ना ती कंप्लीट करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण हे कलर यूज करणार आहे. बघू शकता तुम्ही कॅमलचे कलर आहेत हे. तुम्हाला बघा उलटं दिसेल कॅमेऱ्यामध्ये. तर कॅमलचा कलरचा बॉक्स आहे हा, 6 कलर आहे, ॲक्रेलिक कलर आहे. याच्यामध्ये जर तुम्ही मीडियम मिक्स करून जर त्याचा कपड्यावर वापर केला तर ती डिझाईन तुम्ही म्हणजे धुतली तरी तिचा कलर जात नाही. तर त्यासाठी मीडियमचा वापर करायचा. कलर जर आपला ठीक असेल तर ते पातळ करण्यासाठी मीडियमचा वापर करायचा. तर आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सुरुवातीच्या की आपण देवीचे जे हे केस आहे इथे ब्लॅक कलर देणार आहे, डोळ्यांच्या तिथे पण ब्लॅक कलरचा वापर करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आता व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. तर चला मग आपण आता जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या आपली ही देवीची डिझाईन आहे. तर आपण आता याला काय करणार आहे, हे बघा ब्लॅक कलर करायचा आहे आपल्याला. देवीचे हे केस वगैरे ते करून घेऊया. तर त्यासाठी आपण काळ्या कलरचा वापर करणार आहे. आणि आपल्याला पहिले सुरुवातीला बघा काय करायचं आहे, लाल कलरनी छान असं देवीला टिकली वगैरे लावून घेऊया आणि जे आपलं होटाचं आहे ते पण करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, हे बघा बघा येथे झालेलं आहे आपलं हे कुंक, हे आपण टिकलीचं केलं आहे. आता आपण ब्लॅक कलर जो आहे ना तो घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपण छान असं ॲब्रो करून घेऊन राहिलो देवीचे. आणि देवीचे ॲब्रो झाले की मग आपल्याला बघा डोळे करायचे आहे. मग त्याच्यानंतर इथे देवीला आहे ना मध्यभागी महादेवासारखाच तिसरा डोळा पण आहे बघा.
तर तो पण करायचा आहे आपल्याला. आणि आपण मग कलरचा वापर झाला की मग आपण देवीला पूर्ण बघा छान असं काही डायमंड वगैरे लावून पण तयार करणार आहे. तर तुम्ही त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करत चला. कमेंटला पैसे लागत नाहीत, लाईक करायला पण पैसे लागत नाहीत. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण जर बघितला तर तुमचं उलट फायदाच आहे ना, कारण ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत, तुम्हाला शिकणंही महत्त्वाचं आहे बघा. त्यासाठी तुम्ही मी जे शिकवते आहे ना हे एकदम तुम्हाला जर समजा पूर्ण बेसिकपासनं शिकवत आहे, पण जर तुम्हाला खरंच याच्यामध्ये काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये कळवा. मी तुम्हाला माझ्या म्हणजे माझ्याकडे जेवढं आहे आरीवर्कचं, जरदोसी वर्कचं जेवढं काही मला येतं ते मी तुम्हाला प्रामाणिकपणे शिकवण्याचा प्रयत्न करेल बघा. देवीचे बघा आपण जे आहे ना ॲब्रो आपण तयार केलेले आहे. आणि आता आपले हे बघा आपण छान देवीला कुंकू पण लावलेला आहे. आता आपण होठ तयार करून राहिलोय. तर त्याचा आकार जो असतो ना होटांचा तो असा एकदम प्रॉपर आला पाहिजे. त्याला ना 0 नंबरचा ब्रश वापरायचा, म्हणजे बघा खूप सुंदर त्याला आकार येतोय. तर बघा देवीचे जे आहेत ना लिप्स पण तयार झालेले आहे. आता आपण बघा देवीचे डोळ्यांचा आकार करून राहिलो, तर त्यासाठी पण आपण ब्लॅक कलरचाच वापर केलेला आहे. आणि छानपैकी आपण देवीचे जे डोळे आहे ना ते पण त्याला पण आपण बारीक ब्रश जर वापरला ना तर आपला आकार छान येतो. आणि बघा डोळ्यांना काय होतं माहिती आहे का, मध्यभागी तुम्ही छान अशी टिकलीचाही वापर करू शकता. हे बघा डोळे आजकाल मार्केटमध्ये आयते पण मिळतात बघा, पण त्या डोळ्यांमध्ये काय होतं ते डोळे ना असे फिरतात बघा, व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित नाही वाटत बघा. आणि तसे पण तुम्ही आता आपण जी दुसरी देवी करणार आहे तर त्याला बघा आपण आयते डोळे पण दाखवणार आहे, पण कलरचे डोळे कसे करायचे ना त्यासाठी मी तुम्हाला कलरचे डोळ्यांचं पण दाखवत आहे की कलरचे जर आपल्याला डोळे तयार करायचे असतील तर ते कसे करावे ते पण आपल्याला जमलं पाहिजे ना. त्यासाठी आपण काळ्या कलरचा वापर करून राहिलेलो आहे डोळ्यांसाठी. आणि आयते पण डोळे मिळतात, तुमच्याकडे ऑप्शन आहे, तुम्ही काहीही करू शकता. तुम्हाला जे करायचं ते, तुम्हाला जे व्यवस्थित वाटतं, जे आवडते ते तुम्ही घेऊ शकता. तर आपण इथे बघा ब्लॅक कलरचा डोळ्यांचा जो आकार आहे तो आकार दिलेला आहे आणि मध्यभागी एक काळ्या कलरचा टिपका द्यायचा आहे. त्याच्या मध्यभागी आपल्याला छोटासा व्हाईट कलरचा पण आपण एक बारीक टिपका देणार आहे.
आता आपण दुसरा डोळा तयार करून घेणार आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला बघा देवीच्या कपाळावर पण एक तिसरा डोळा पण आहे, तो पण आपण तयार करून घेणार आहे. आपण एवढंच डिझाईन तयार केलं तर आपली देवी खूपच सुंदर दिसून राहिलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण तिसऱ्या डोळ्यांचा पण आकार तयार करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण गोल्डन धाग्याने नाक तयार करणार आहे. देवीची नथ वगैरे सर्व आपण मण्यांचा मोत्यांचा वापर करणार आहे. त्याचसाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण काय आहे माहिती आहे का, आपण अजून भरपूर काही नवनवीन शिकवणारच आहे. आता आपण जे आहे ना देवीचे केस मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, पहिल्या की दुसऱ्या, की आपण ॲक्रॅलिक कलरच देणार आहे केसांना पण. तर तुम्ही बघू शकता आपण तिथे पूर्ण कलरिंग केलेलं आहे केसांना. आणि त्याच्यानंतर आपण छोटंसं इथे भांगामध्ये कुंकू लावणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपण तिथे मध्यभागी कपाळावर पण एक डोळा आहे ना तो तयार करून घेणार आहे.
आपण गोल्डन कलरच्या धाग्याचा वापर करणार आहे, जो की आपण चेहऱ्याला पण गोल्डन कलरच्या धाग्याचाच वापर केले. साठी आहे ना मोत्यांचा वापर करणार आहे. तर आपण गोल आकारासाठी काय करावं लागतं आपल्याला, एक एक दोन दोनच मोत्यांना सुईमध्ये टाकत आकार देत चालावा लागतो, कारण एकदम आपण 3-4 मोती वगैरे नाही टाकू शकत, आकार येत नाही बघा मग त्यामुळे तर आपण दोन दोनच मोती वापरलेले आहे.
हे बघा, आपण जे देवीला नेकलेस वगैरे तयार केलेला आहे, कानातले वगैरे तयार केलेले आहे, फक्त नेकलेसला जो मी डायमंड दाखवला होता ना मोठा, तो नाही, त्याच्यामध्ये पानाचा आकार होता त्यामुळे निळ्या कलरचंच डायमंड लावलेला आहे. आणि कानातले पण आपण बघा मोत्यांचे तयार करून घेणार आहे. तर एक मोती आपण व्हाईट कलरचा धाग्यामध्ये टाकला ना की त्या धाग्यालाच खाली मोत्यामध्ये गोल राऊंड करून खाली ओढून घ्यायचं, म्हणजे एंडची नाट मारायची सारखी सारखी गरज नाही बघा, आणि ती गाठ फिट्ट बसते. फॅब्रिक ग्लू लावलेला आहे ना आपण पहिले सुरुवातीला, तर त्याच्यामुळे त्याच्यावर बघा जे आपण काम करतो ना तो कपडा कडक होतो आणि त्यामुळे मग ते काम आहे ना आपल्याला जमत नाही. तर आपण काय करायचं त्यासाठी फॅब्रिक ग्लू ज्या म्हणजे जिथे लावलेला आहे ना तिथे अशी पटकन सुई जात नाही आणि वर्क पटकन तयार होत नाही बघा. तर त्यामुळेच मग इथे काय व्हायलं, कपडा कडक झालेला आहे आणि त्यामुळे पटकन चालली नाही बघा सुई.
तुम्ही बघू शकता आपलं कानातलं आता जवळजवळ तयार होत आहे. आणि कानातलं झालं आपलं तयार की आपण इकडचं कानातलं पण करून घेणार आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण इथे वर जे आपल्या टोपमध्ये पण दोन कुयऱ्या राहिलेल्या आहे त्या कंप्लीट करून घेणार आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपली देवी बघा पूर्ण तयार होते. आणि अजून एक देवी आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते, कारण मी या देवीला बघा लिपला वगैरे कलरचा वापर केलेला आहे, तर त्या देवीला मी फक्त दोऱ्यांनी पण वर्क केलेला आहे. म्हणजे जर कलर नसेल तर आपण डायरेक्ट दोऱ्यांचा वापर करूनही डिझाईन तयार करू शकतो. आता आपण बघा इकडचं कानातलं तयार केलेलं आहे आणि तुम्ही आता देवी बघताय खूप सुंदर दिसत आहे आपली. आता आपण त्याच पद्धतीने इकडचं पण कानातलं तयार करून घेऊया. बघा आपल्या देवीचं जे डिझाईन झालेलं आहे ते तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि बघा आपण आता पुढे छोटे छोटे गळे छोटे तुम्ही बघू शकता आपल्या देवीची डिझाईन आता कंप्लीट झालेली आहे आणि देवी आपली खूप सुंदर दिसत आहे बघा. अजून आपण दुसरी पण देवी शिकणारच आहोत आणि त्याच्यानंतर अजून आपण भरपूर काही शिकणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की कमेंट करायला काही पैसे लागत नाही, तर तुम्ही कमेंट मात्र करत चला. उद्याच्या व्हिडिओमध्ये पण आपण अजून नवीन काहीतरी घेऊया. धन्यवाद.